गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. तर आरवीच्या स्कूलमध्ये आज जाणार आहोत आम्ही. सगळ्यात जास्त तिखट जास्त खायला खूप आवडतं. मी खूपच तिखट खातो, त्याच्यामुळे प्रियाने केलेला आहे खरडा. बघ. काय सॉक्स घालून चालली? सॉक्स का घातलेत तू? थंडी वाजती? हा, स्पोर्ट डे ना तुझा? स्पोर्ट डे.
उद्या आणा तुम्ही.
काय नाही उद्या?
डोरेमॉन, डोरेमॉन.
हां, ठीक आहे, उद्या आणू आपण. हा? उद्या आणतो. ओके.
डोरेमॉन.
डोरेमॉन उद्या आणू आपण. गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. तर बघा, आम्ही आवरलेला आहे. आरवीच्या स्कूलमध्ये चाललेला आहे. स्पोर्ट डे आहे. आरवी, आरवी येऊ स्कूलमध्ये आम्ही? तर आरवीच्या स्कूलमध्ये बोलवलेलं आहे आम्हाला, तर आम्ही चाललेलो आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा, छान ब्लॉग होणार आहे. आरवी, तुम्ही पण या म्हणा. भैया आला, भैया आला, भैया आला. भैयाला असतोय पण आता आला शेवटी. चला, बाय बाय. हॅलो, जाऊया. हट्ट केलेला आहे, सॅक माझी घेतलेली आहे आणि पडलाय बघा आता. बघा, भैयानं घातलेली आहे सॅक. भैयानं आरवीची सॅक घेतलेली आहे, त्याच्यामुळे आरवी रडायला आलेली आहे, कारण भैया वाटतंय स्कूलला जातोय मी. थोड्याच वेळात आम्ही स्कूलमध्ये पोहोचत आहे. तर बघा, आम्ही स्कूलमध्ये पोहोचलेलो आहे. तर इथं गेट आहे, इथून आतमध्ये आलेलो आहे. तर आतमध्ये बघा, तर भरपूर सारी डेकोरेशन वगैरे केलेले आहेत, खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत पॅरेंट्सना बसायला. तर मुलं बघा तिकडे बसलेले आहेत. अजून मुलं खूप आलेली नाहीत, तर अजून एक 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 करून येत आहेत. आम्ही सर्वात पहिला आलेलो आहे I think. तर आम्ही आल्यानंतर मग सर्वजण यायला लागलेले आहेत. तर आम्हाला वाटलं वेळ होईल म्हणून आम्ही थोडंसं लवकर निघलो आणि बरोबर आम्ही थोडं सर्वांच्याच पहिला आलेलो आहे. आम्हाला आयडिया तर नाही आहे की कोणकोणत्या गेम आहेत, म्हणजे कोणकोणते स्पोर्ट्स घेणार आहेत. तर आपण बघूया. मी पहिल्यांदाच बघतोय नर्सरी प्ले ग्रुपचे कसे गेम्स वगैरे होतात. तर आता बघूया.
Parents, please cheer. Thank you. Thank you, everyone. Thank you, little champion.
Pom pom dance. Oh, sorry. Oh, sorry. I'm
जे सॉन्ग शिकवलेलं आहे त्या पद्धतीनं सॉन्गवरती डान्स वगैरे घेत आहेत. तर बघा किती छान पद्धतीनं करतायत मुलं. किती छान पद्धतीने स्टेप्स आहेत त्यांच्या, तर किती छान मस्त करत आहेत. तर आरवी बघा, आरवी पाठीमागं आहे, तर आरवी तुम्हाला दिसणार नाही आहे. तर ज्यांना आरवी दिसली त्यांनी कमेंट करा. मुलांना बघून मला पण लहानपणीची आठवण झालेली आहे. तर मी डान्स करताना कसं करत होतो, तर मी डान्स करत होता, डान्स करताना नाही मला आठवत आहे, भाषण करताना मला आठवत आहे. मी भाषण करताना दोन्ही हात पाठीमागं घ्यायचो आणि दोन्ही हात इतके वर न्यायचो की <laughs> तर भाषण करताना सगळे हसायचे, कारण भाषण समोर करायचो आणि हात माझे दोन्ही बांधून पाठीमागं असायचे, वरती वरती जायचे. मुलांच्या स्कूलमध्ये गेल्यामुळं आपल्या पण आठवणी जाग्या होतात. तर बघा आता मुलं कशी नाचायला लागलेले आहेत.
If such cuties are making smile, give them a round of applause.
अजून एक गाणं लावलेलं आहे. तर हे गाणं मला वाटतं की फास्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या हातामध्ये बघा झुंबर दिलेलं आहे. तर ते दोघे दोन्ही. तर तुम्हाला डान्सेस वगैरे कसं वाटले ते तुम्ही सांगू शकता कमेंट करून. ॲक्च्युअली जे सॉंग्स आहेत तर ते मला दाखवता येत नसतात, तर थोडासा इश्यू असल्यामुळं, तर त्याच्यामुळं मी तुम्हाला फक्त दाखवतोय. त्यांचं जे मुवमेंट आहे ते तुम्ही बघू शकता, किती छान स्टेप्स आहेत. थोडं झूम केलेलं आहे कारण आरवी आपण बघूया आरवी कुठं आहे. तर आरवी बघा पाठीमागं गेलेली आहे. तर याच्यामध्ये मला दिसत आहे, पण तुम्हाला पण कुठं दिसली ना तर तुम्ही कमेंट करून सांगा की आरवी किती नंबरला आहे, कुठे आहे. डान्स वगैरे सगळे झाल्यानंतर मला वाटतं की स्पोर्टला स्टार्ट करत आहेत. आणि आता आपण बघूया स्पोर्ट्समध्ये कोणकोणते स्पोर्ट्स होतात. तर डान्स आता संपत आहेत मला वाटतंय. थोडंसं झूम केलेलं आहे कारण आरवी बघत होतो. तर आरवी बघा दिसत आहे आता क्लिअरली. आरवी बघा कशी डान्स करत आहे. तर आता बघूया आपण कशी डान्स करते.
एक सॉन्ग लावलेलं आहे, तर हे पण तुम्ही सॉन्ग बघू शकता. तर मी एवढंच दाखवतो कारण सॉंग्स लावू नाही शकत. बघा पॅरेंटचा डान्स चालू झालेला आहे. तर मला हसू येत होतं प्रियाचा डान्स बघून, त्याच्यामुळे मी तिच्याकडे कॅमेरा फिरवलेला आहे. तर बघू शकता किती भारी डान्स चालू आहे. तर सगळे पॅरेंट्स लोक एन्जॉय करत आहेत. तर बघा भैया आमचा रडा लागला आहे. तुम्हाला डान्स कसा वाटला तर मी कमेंट करून सांगू शकता. तर भैया आमचा रडा लागलेला आहे. मस्तपैकी पॅरेंट्स लोकांनी पण एन्जॉय केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी कॅमेरा इकडे केलेला आहे. तर भैया बघा आता गप झालेला आहे. तर आता बघूया आपण पुढं काय होतंय. फुल गाण्यावरती डान्स होणार आहे. तर कोई कहे कहता रहे. तर आता बघा मॅडम जे आहेत तर डान्स शिकवत आहेत, तर सर्वजण नाचत आहेत. तर आम्ही पण दिसत आहे कॅमेरामध्ये बघा सर्वात पुढं उभं राहिलेलो आहे. तर सर्व पॅरेंट्स एन्जॉय करत आहेत. तर कोणी कसं स्टेप्स मारतंय बघा. तर तुम्हाला लक्षात आलं असेल प्रत्येकाचा डान्स कसा चालू आहे. आणि समोर बघा मॅडम जे आहेत ते खूप भारी डान्स करतात. तर ते बघा त्या मॅडम जे आहेत त्या स्पोर्ट टीचर असतील असं मला वाटतंय, मला पण माहीत नाही आहेत. पण त्या डान्स व मागच्या वेळेस पण त्यांनी डान्स घेतलेला आहे. बघा किती मस्त एन्जॉय चालू आहे. छोटी छोटी लहान मुलं आहेत तर ते पुढं थांबलेले आहेत. तर जे स्कूलला वगैरे जात नाहीत ते एकदम छोटी मुलं. तर बाकीच्यांचा एन्जॉय नाचल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं, कारण आपली एनर्जी एकदम इन्क्रीज होते. सर्वांना पण डान्सचा चान्स मिळाला, त्याच्यामुळे आम्ही पण डान्सचा चान्स घेतलेला आहे. तर आम्ही पण एन्जॉय केलेला आहे. का टीचरचा डान्स किती छान आहे आणि आम्ही जे आहे ते डान्स करतो ते पण बघा. तर दोन्ही डान्स बघा कसे आहेत. तर बघा इकडं आमचा डान्स आहे गणपती डान्स, आणि ज्या टीचर आहेत ते प्रोफेशनली किती छान डान्स करतात. तर बघूनच एकदम भारी वाटत होतं. तर कारण त्यांचं जे प्रॅक्टिस आहे ती एकदम भरपूर असणार आहे. एन्जॉयमेंट तर संपलेले आहे डान्स वगैरे. तर आता स्पोर्टला ॲक्च्युअली स्टार्ट होत आहे. तर मुलांचे डान्स झालेले आहे.
Come on, Adit. Daksh, come on. Come on, Daksh. Start running. Daksh, run.
त्यात पहिला प्ले ग्रुपचे जे गेम आहे तो स्टार्ट झालेला आहे. प्ले ग्रुप झाल्यानंतर आरवीचा आहे. आरवी आहे ती नर्सरीमध्ये आहे. तर आता आपण बघूया.
Wow. Yeah. Ashwin, come on. Yeah, come on, collect the fruit.
सगळ्यात पुढं बघा तो मुलगा आलेला आहे. तर त्याचा फर्स्ट आलेला आहे. तर तो मुलगा बघा तो कन्फ्यूज झालेला आहे. तो पुढे येऊन थांबलेला आहे फर्स्ट क्लास. त्याला कुठं जायचं कळत नाही. फोटोग्राफरने पण फोटो काढलेला आहे. 100% त्याचा फोटो आलेला असेल. आता मला वाटतं नर्सरी स्टार्ट नाही, नाही हे पण प्ले ग्रुपच आहेत I think. तर त्यांची गेम चालू झाली आहे, दुसरी बॅच आहे. तर बघा किती फास्ट पळत आहेत. तर ह्या मुलांना थोडंसं जास्त समजतंय. तो मुलगा बघा दुसऱ्याच्या लाईनमध्ये गेलेला आहे आणि तिथं पळायला आलेला आहे. आता नंबर कोणाचा येतोय काय माहीत. अजून तो थांबतच नाही आहे. बघा तो कुठे गेलेला आहे, पूर्ण अजून पुढे गेलेला आहे, लाईनच्या पण पुढे चाललेला आहे, त्याला धरावं लागतंय. तर अशी आहे मुलांची गंमत. तर आता
So did you like the races?
अभी तक? Okay, so we are going to have nursery. So first up, they'll go through the cones or the caps that are kept in the zigzag pattern. Then they'll jump through the hurdle take the weightlifting dumbbell they have in the track, pick that up and run through the ladder while jumping. On your mark, get set, go! Run, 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 come on!
तर बघा, आरवीचा सेकंड नंबर आलेला आहे ह्याच्यामध्ये, तर दिसतं आहे. तर ती मुलगी तिच्या आधी आलेली आहे थोडीशी, त्याच्यामुळं. आणि ती मुलगी बघा पाठीमागं रिटर्नच पळत गेलेली आहे. तर आता नंबर जसे आलेले आहेत त्यानुसार लावत आहेत. तर आरवीला घेतलेला आहे पुढं, त्याच्या पुढं आहे, तर तिच्या पुढं जी फर्स्ट आली तिला. तर बघूया आता कसं होतंय. आरवीच गेली वाटतं पुढं. तर आता ते मला वाटतं की तिकडं बसवत आहेत ते, ठीक आहे. आता बघा दुसरी batch आहे.
Come on, cheer for them.
तर याच्यामध्ये मला वाटतं की आरवीची जी फ्रेंड आहे, आरुषी बेस्ट फ्रेंड, तिचा आहे.
On your mark, get set, go!
तर बघू शकता आता फर्स्ट नंबर मला वाटतं की कोणाचा येतोय बघूया. तर बघा बघा पुढं पळत आहे. तर डंबेल्स घेतलेला आहे, जिनं डंबेल घेतला ते आरुषी आहेत.
Now we have Tanay, Arushi, Sumedh, Arvi, Akshada, Arjun and Tanay with us. Please cheer for them, parents.
बॉलला मारायला तिने बघितलं सगळं.
On your mark, get set, go! Run, take the ball.
Game झालेले आहे. तर सर्वांचे गेम खेळून सगळे बाहेर गेलेले आहेत. तर आरवी आमची आणि एक मुलगा आहे, तर ते बघा अजून पण गेम खेळतच आहेत. तर आरवी कम्प्लीटच करणार आहे मला वाटतंय. तो मुलगा पण कम्प्लीटच करत बसलेला आहे. बाकीच्यांचं त्यांनी बघतच नाही आहेत, त्यांचं तेच कंप्लीट करतायत.
Go!
खूप सारे गेम झालेले आहेत, तरी पण मी सर्व दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला पण लक्षात येईल की कशा पद्धतीनं नर्सरी प्ले ग्रुपच्या गेम्स घेतल्या जातात. तर तुम्ही मुलांना आत्तापासूनच ट्रेन करू शकता काय शिकवायचं आहे. आत्ताच्या ज्या गेमच्या ज्या चालू झालेल्या आहेत तर त्या मोठ्या मुलांच्या आहेत, म्हणजे की आरवी नर्सरीला आहे, त्याच्या आधी पण तुम्हाला माहिती आहे प्ले ग्रुपच्या गेम झाल्या. तर ही मुलं बघा एकदम कसे व्यवस्थित उड्या मारतात, त्यांना सगळं समजतं, फक्त नंबर कोणाचा येतो ते त्याच्यावरती आहे. तर हे आहेत मोठी मुलं. तर मोठ्या मुलांची गेम बघायला मजा येते. बघा किती स्लिप झाला तो मुलगा. तर मला तर मोठ्या मुलांचे गेम्स खूप आवडल्या, कारण ते त्यांना सांगायच काही लागत नाही, त्यांना म्हणजे प्रत्येक गोष्ट समजते. हे तर मुलं बघा किती छान पद्धतीने करतात. तो पहिला झालेला, पहिला नंबर आला तो बघा कसा करतोय.
तर अशा पद्धतीने मी सर्व दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की जे आम्ही बघितलं ते तुम्हीही बघा, तुमच्या मुलांना शिकवू शकता, तुमच्या मुलांना कसं तुम्ही इन्स्पायर करू शकता. तर हे तो ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. आता पॅरेंटची गेम चालू झालेली आहे. तर सर्वात भारी गेम इथं ॲक्च्युली मी नव्हतो, पण तरी रेकॉर्ड केलेलं आहे प्रियानं. तर पॅरेंटची गेम बघा कशी आहे. तर पॅरेंट जे आहे ते कपल जे आहे ते दोघांनी धरायचं आहे, आपल्या लाईनमध्ये यायचं आहे आणि कंप्लीट करायचं आहे आणि जो सर्वात पहिला येईल तो फास्ट. पद्धतीनं आजचा दिवस खूप भारी गेला, खूप चांगला गेला. मुलांचा पण खूप एन्जॉय झाला. स्पोर्ट त्यांचे कंप्लीट झालेले आहेत. तर बघा, पॅरेंट्स वेट करत आहेत. तर यांचे फोटो सेशन वगैरे चालू आहे. फोटो सेशन वगैरे, सॉरी, मेडल्स वगैरे देत आहेत. तर मेडल्स वगैरे दिल्यानंतर मला वाटतं की फोटो सेशन वगैरे करणार आहेत. फोटो सेशन झाल्यानंतर मग त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत घरी.
ए शांभवी, समोर बघायचं, समोर. जय, इधर देख. ए जयू.
आरवी, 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 आरवी.
दोन्ही हात कर.
असं कर. बघ, आरवी जिंकली, विनर झाली आरवी. येस, इकडे बघायचं माझ्याकडे.
Thank you all teachers. Thanks a lot. I got so many change in my <laughs> child.
तर बघा, दोघी जण एकत्र आलेले आहेत, आरुषी आणि आरवी. तर दोघी बेस्ट फ्रेंड आहेत, चांगल्या मैत्रिणी आहेत. तर त्यांचा पण फोटो आम्ही काढलेले आहेत. तर त्याच्यानंतर आमचा पण आम्ही एक फोटो काढणार आहोत. तर विथ फॅमिली मी पूर्णपणे एक फोटो काढलेला आहे. तर भैया बघा, आता रडायचं थांबलेला आहे. उभं राहील. ये, कोण जिंकलं?